नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Dream marathi या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही मुद्दे सांगणार आहे जे तुम्हाला समजून घ्यायला हवेत. तुमचं आयुष्य शांततेत, समाधानात आणि कुठल्याही टेन्शनमध्ये न जगण्यासाठी या काही गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्यात. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जीवनाच्या प्रवासामध्ये सगळे सोडून जाणार आहेत, त्यामुळे एकटे जगायला शिका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो म्हणजे एकटेपणाला. माणूस हा फक्त शरीराने एकटा नसतो, तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. मग तो शरीराने सगळीकडे असून देखील माणूस एकटा राहायला घाबरतो. नेहमीच कोणाचा तरी आधार शोधत असतो आणि मग पुढे चालून आपल्याला याच आधाराची सवय होते. आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी कसेही वागले तरीही आपल्याला त्यांची सवय झाल्यामुळे आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरतो. कुठल्याही नात्यामध्ये कितीही कटुता आली किंवा आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचं दूर कधीच करत नाही. याचं कारण म्हणजे माणूस एकटा राहायला घाबरतो. पण नेमकी याच गोष्टीची भीती तुम्ही दूर केली, एकटं राहायला शिकलात तर तुम्हाला कोणतीही व्यक्ती येऊन दुखवून जाणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही त्यांच्या सहवासात असाल हीही चांगलीच गोष्ट आहे. पण ज्या वेळेस लोक तुमच्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, मग त्याची कारणे काही का असेना, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो आणि तो एकटेपणा आपल्याला असह्य होतो. का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते आणि आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसे येतात, त्यांचे कामे झाली की आपल्याला सोडून निघून जातात. अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर गेलेल्या व्यक्तीमुळे आपण नैराश्यात जातो. यालाच आजच्या काळात आपण डिप्रेशन म्हणतो. आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर या गोष्टीचा परिणाम होतो की कोणीतरी आपल्याला सोडून गेलेला आहे आणि आपण एकटे पडलेलो आहोत. डिप्रेशनमध्ये आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत मन लागणं, कायम उदास राहणे, आयुष्याबद्दल नकारात्मक भावना येणे, या सगळ्या गोष्टी यायला सुरुवात होतात. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासून तयारी असायला हवी. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही एक ना एक दिवस आपल्याला सोडून जाणार आहे, आपल्या आयुष्यातून निघून जाणार आहे आणि कधीतरी आपण एकटे पडणार आहोत. हे आपल्या मनाला आपण सुरुवातीपासून समजावून सांगायला हवं. आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली पाहिजे, तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. या उलट लोकांचे खरे चेहरे आपल्या दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मोकळेपणाने आयुष्य जगू शकतो.
आपल्या रोजच्या जगण्यावर, बोलण्यावर कुणाचेही नियंत्रण नसणार. आपल्याला कुणीही सल्ले देणारा नसणार. जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण मोकळेपणाने करू शकतो. कारण आपण कोणाच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं सुरू होतात आणि लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात आणि मग ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांची मने दुखावली जातात, नाती दुरावली जातात, नात्यामध्ये अबोला येतो. माझे विचार जर आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.